15 रेल्वे प्रवाशांच्या सुरक्षेतेला हादरवणारी धक्कादायक घटना आज पंधरा सप्टेंबर रोजी अकोला जिल्ह्यातील मूर्तिजापूर रेल्वे जंक्शनवर घडली पुणे अमरावती गाडीतून महितासाठी मुस्ताक खान मोईन खान हे त्यांच्या कुटुंबासह पुणे वस्ती परिसरातून अकोलावरून मूर्तिजापूर येथे आले होते दुपारी पावणे चारच्या सुमारास प्लॅटफॉर्म क्रमांक दोनवर उतरताना त्यांचा पाय घसरून थेट गाडीखाडी अडकला घटनास्थळी क्षणभरातच परिषण परिस्थिती निर्माण झाली जखमी प्रवासी एवढा घट्ट अडकला होता की त्याला बाहेर काढणे अशक्य प्राय ठरत होते तत्काळ रेल्वे पोलिसांनी जयगजानन आपत्कालीन पथकाला पाचारण केले पथकाने गॅस कटरच्या सहाय्याने गाडीचे पायदान कापून अडकलेल्या मुश्ताक खानची सुटका केली या दरम्यान प्रवाशांचा श्वास रोखला गेला होता अपघातात त्याच्या दोन्ही पायांना गंभीर दुखापत झाली असून त्याला तत्काळ श्रीमती लक्ष्मीबाई देशमुख उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले उपचार सुरू आहेत या दरम्यान या घटनेमुळे पुणे अमरावती गाडी तब्बल एक तास वीस मिनिटे प्लॅटफॉर्मवर उभी राहिली गाडी थांबून राहिल्याने इतर प्रवाशांमध्ये प्रचंड गोंधळ निर्माण झाला या अपघाताने रेल्वे सुरक्षेच्या उपाययोजनांवर प्रश्नचिन्ह उभे केले असून स्थानिक प्रवाशातून मोठी चिंता व्यक्त होत आहे